लक्ष्मी निवास या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. संतोषच्या मोडलेल्या कमरेतच आता लक्ष्मीने पेकतात लात घालूनच त्याला सरळ करण्याचं काम केलेलं असतं. सोबतच गाडे पाटलांच्या नाकावर टिच्चून आता सिद्धू आणि भावनाने इथे संसार थाटायला सुरुवात केलेली असते. कारण प्रेक्षकांनो, आता इथे गाडे पाटलांच्या घरामध्ये जी भावना आहे तिला सून म्हणून तर स्वीकारलेलं नसतं, पण भावनाने मात्र आता खूपच मोठा इथे एक ट्विस्ट आणलेला असतो. आणि जी भावना अगदीच मुळूमुळू रडणारी, शांत बसणारी आहे, ती भावना आता इथे कशा पद्धतीने आजींना, गाडेपाटलांना उत्तर देतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रेक्षकांना आपल्याला माहिती आहे की जो संतोष लालची आहे तो मात्र इथे आता खूपच मोठा गोंधळ इथे तो करत असतो. आणि ते म्हणजेच की खरं तर त्याला आता इथे त्याच्या खोलीमध्ये झोपायचं असतं. त्याचं असं म्हणणं असतं की नाही, मी माझ्या खोलीतच झोपणार आहे, मी बाहेर अजिबात झोपणार नाही आहे. मी या घरामध्ये खूप जास्त पैसे कमवतो ना, मग मी का बरं बाहेर झोपू, मग मी असं काहीच करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी संतोष इथे बोलत असतो. आणि संतोषने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यावर आता तो त्याच्या खोलीमध्ये झोपायला गेलेला असतो. पण आपली वीणाने खूप मोठी शक्कल लढवलेली असते. तो खोलीमध्ये झोपायला गेल्याच्यानंतर तिला असं वाटत असतं, दोन घरी लेकी आल्यात आणि सोबतच जावईसुद्धा आलेत, मग असं बरं दिसतं का, म्हणूनच ती आतमध्ये जाते आणि संतोषला म्हणत असते, बाहेर बाबा त्यांना मिळालेले पैसे, पॉलिसीज आणि त्यासोबतच फंडातले काही पैसे आहेत, ती आता वाटप करत आहेत, असं म्हणूनच आता संतोष मात्र बाहेर येतो. आणि बाहेर आल्याच्या नंतर इथे आता लक्ष्मी आणि त्यासोबतच श्रीनिवास यांनी मिळूनच त्याला चांगलंच अद्दल घडवण्याचं ठरवलेलं असतं. कारण हा संतोष जो आहे तो मात्र खूपच विचित्र पद्धतीने वागत आहे, त्यामुळे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे होत असतात. म्हणूनच आता लक्ष्मी आणि श्रीनिवास यांनी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या संतोषला मात्र आपण चांगलाच धडा शिकवायचा. त्याचबरोबर हा अशा पद्धतीने वागत आहे, त्यामुळे आता हा कसा वटणीवर येईल याचाच त्यांनी प्लॅन केलेला असतो. आणि आता जी लक्ष्मी आहे ती लक्ष्मी मात्र इथे कडक लक्ष्मी बनलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला गाडेपाटलांच्या घरी प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते आणि प्रेस कॉन्फरन्स बोलवल्याच्या नंतर गाडेपाटलांच्या घरचे सगळे सदस्य इथे उपस्थित राहिलेले असतात. आता सगळे सदस्य इथे उपस्थित राहिल्याच्या नंतर ह्या प्रेस कॉन्फरन्सचा एक खूप मूळ मुद्दा असतो आणि तो म्हणजेच की आजी म्हणत असतात, आमच्या पक्षामध्ये सिद्धिराजची जागा काढून त्या जागी आम्ही अधिराजला घेणार आहोत आणि असा इथे निकाल, असा इथे निर्णय आजीने दिलेला असतो. आणि हे सगळं काही आजी आणि त्याचबरोबर इथे आता गाडेपाटलांच्या तोंडून ऐकल्याच्या नंतर जे प्रेस कॉन्फरन्सवाले पत्रकार असतात ते म्हणत असतात, असं कसं, आत्ता तर इथे निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने तुम्ही इथे बोलून दाखवत आहात. आणि तेवढ्यातच समोरून येणारे भावना आणि सिद्धू प्रेस कॉन्फरन्सवाल्यांना दिसतात, त्यासोबतच आजींनासुद्धा हे दोघेजण इथे दिसत असतात.
आणि हे दोघे इथे दिसल्याच्या नंतर मात्र आजी म्हणत असतात, हो आमचा हा निकाल झालेला आहे. तेव्हाच पत्रकारांनी विचारलेला प्रश्न असतो, आता निवडणुका जवळ आल्यात आणि तुम्ही एवढा मोठा निर्णय का बरं घेतलेला आहे? तेव्हाच आजी म्हणत असतात, काय आहे ना, आमची धाकटी सून जी आहे ना ती एकदमच गरीब घराण्यातील आहे आणि गरीब घराण्यातील असूनसुद्धा तिला आम्ही इथे सून म्हणून स्वीकारलेलं आहे आणि तिला आम्ही सून म्हणून स्वीकारलेलं असूनसुद्धा इथे आम्ही सगळे काही मान मर्यादा आणि सगळं काही तिला दिलेलं आहे. तिच्या आईवडिलांची परिस्थिती खूप जास्त नाजूक आहे, फक्त त्यांचं हातावरचं पोट आहे आणि हातावरचं पोट असूनसुद्धा आम्ही तिला आमच्या घरातील सगळे अधिकार, सगळ्या मान मर्यादा दिलेल्या आहेत, असं इथे आजी बोलत असतात. पण हे सगळं काही भावना समोर असतं, कारण भावनाला आत्तापर्यंत तरी या घरामध्ये सुनेचा दर्जा मिळालेला नसतो आणि तरीसुद्धा ह्या आजी अख्ख्या प्रेस कॉन्फरन्ससमोर इथे धडधड खोटं बोलत आहेत. एकतर सिद्धिराजचं पदसुद्धा ह्यांनी काढून घेतले. सिद्धिराजचं पद काढून घेतल्याच्या नंतर त्या जागी अधिराजला दिले. ठीक आहे, घरातील घरातीलच आहेत ही व्यक्ती, पण माझ्या माहेरच्या विषयी असं कसं बोलायचं? त्यामुळेच आता भावना चिडते आणि भावना आजींच्या बाजूला चालते. ती म्हणत असते, एक मिनिट, खरं काय आहे ते मी सांगते. आणि तेव्हाच आजी म्हणत असतात, हे बघ, असं काही करायचं नाहीये, हे आपल्या घरातील आणि कौटुंबिक वाद आहे, त्यामुळे हे मीडियावाल्यासमोर अजिबातच आणायचं नाही. तेव्हाच भावना म्हणत असते, का नाही आणायचं? आणि तेव्हाच आजी म्हणत असतात, हे बघ, असं काही नाहीये आणि तुला आता आम्ही सून म्हणून स्वीकारलंय ना. तेव्हा आजी पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्सवाल्यांकडे पाहून बोलत असतात, पण भावना मात्र तेवढ्यात शांत बसत नाही. इथे आजींचा हातामधला जो माईक आहे, स्पीकर आहे, तो ती काढून घेते आणि लगेचच म्हणायला सुरुवात करत असते, एक मिनिट, खरं काय आहे ते तुम्हा सर्वांना ऐकायचंच आहे ना? पण आजी मात्र तिला अगदीच त्यांच्या कठोर शब्दामध्ये शांत करण्याचं काम करत असतात. पण आता भावनासुद्धा तेवढ्याच ह्याने त्यांना उत्तर देते. ती म्हणत असते, नाही, आता सुरुवात तुम्ही केलेली आहे, तर मग याचा शेवट कसा करायचा आणि कुठे करायचा हे मी ठरवणार. सुरुवात तर तुम्ही केली, तुम्ही माझ्या माहेरच्यांना बोलायचा काही संबंध नव्हता, पण तुम्ही बोललात ना, मग आता सुरुवात कशी आणि कुठे करायची हे मी ठरवणार. असं म्हणूनच आता इथे भावनाने आजींच्या हातातला स्पीकर खेचूनच घेतलेला असतो. पण समोर मीडियावाले असल्या कारणाने आता आजी बोलू देत नसते, कारण जर बोललं तर आत्ता समोर निवडणुका आलेल्या आहेत आणि निवडणुका आलेल्या असल्या कारणाने जर ही मुलगी असं तसं काही बोलली तर मग आता आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, असंच इथे आता आजींना वाटत असतं. भावना मात्र स्वतःबद्दल आवाज उठवत असते आणि त्यामुळे इथे अधिराजला खूप छान वाटत असतं. किती नाही म्हटलं तरीसुद्धा त्याची आजी चुकलेली असते. पण आता प्रेस कॉन्फरन्स सुरू असते आणि भावना नक्की काय बोलेल हा विषय आता इथे खूपच जास्त गंभीर होत चाललेला असतो. इथे मात्र आजी ह्या सगळ्या गोष्टींवरती पांघरून घालत असतात. सगळ्या गोष्टींना सावरासावर करून आता ती कशी खोटी आहे आणि त्याचबरोबर आम्ही तिला सून म्हणून स्वीकारलेला आहे, ह्याच त्या गोष्टी आता इथे रंगून रंगून सांगण्याचं काम करत असतात.
तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असताना आता इकडे जी भावना आहे, भावनाला मात्र आनंदीची खूप जास्त काळजी वाटत असते आणि आनंदीची खूप जास्त काळजी वाटत असताना आता इथे भावना म्हणत असते, खरं सांगू सिद्धिराज, मला इथे आनंदीची खूप जास्त काळजी वाटते. तेव्हाच आता सिद्धिराज म्हणत असतो, तुम्हाला तिची काळजी करायची काहीच गरज नाही आणि काय झालेलं आहे तुम्ही अजिबातच काळजी करू नका. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता तो भावनाला सांगत असतो आणि तेव्हाच भावना म्हणत असते, पण आनंदी शाळेत गेल्या असतील का नाही, आणि ह्या सगळ्या गोष्टी तिच्या मनामध्ये येत असतात. तेव्हा सिद्धिराज म्हणतो, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, हवं तर मी आता इथे आनंदीला शाळेमध्ये सोडवण्यासाठी जातो. मी जर आनंदीला शाळेमध्ये सोडवायला गेलो तर तुम्ही खुश असाल ना? आणि तेव्हाच आता इथे सिद्धिराज मात्र कसलाच विचार करत नाही आणि सिद्धिराजने कसलाच विचार न केल्यामुळे आता इथे तो म्हणजेच की जो आपला सिद्धू आहे तो इकडे आनंदीला शाळेमध्ये सोडण्यासाठी निघालेला असतो आणि आनंदीला शाळेमध्ये सोडण्यासाठी गेलेला जो सिद्धू आहे तो आनंदीला अगदीच कडेवरती उचलून घेतो. आनंदीला आता त्याने कडेवरती उचलून घेतलेलं असतं आणि तो शाळेमध्ये तिला सोडवण्यासाठी निघालेला सुद्धा असतो. पण आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आनंदी इथे तिच्या भावनाला खूपच जास्त मिस करत असते. तिला आता इथे भावनाची प्रचंड आठवण येत असते. ती म्हणत असते, मला भावनाची खूप जास्त आठवण येते, मला भावनाईकडे जायचंय, असंच इथे ती बोलते. आणि तिने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे सिद्धिराज म्हणत असतो, हो मी नक्कीच तुला भावनाईकडे घेऊन जाईल आणि मी तुला प्रॉमिस केलेला आहे आणि हा जो तुझा फ्रेंड आहे तो मात्र इथे तुला प्रॉमिस करतो, ही गोष्ट तू अजिबात विसरू नको आणि जे प्रॉमिस दिलेलं आहे ते सुद्धा तो पाळतो, असंच आता इकडे सिद्धुराज बोलत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली आता लक्ष्मी आहे, लक्ष्मी इथे संतोषच्या खोलीमध्ये आलेली असते, कारण संतोषने सकाळपासून खूपच जास्त गोंधळ इथे घातलेला असतो. कारण संतोषचं असं म्हणणं असतं की नाही, माझी इथे खूपच जास्त कंबर दुखत आहे. आणि तेव्हाच आता इथे जी आपली ही आहे लक्ष्मी आहे ती इथे त्याच्याकडे जाते आणि त्याला विचारत असते, काय रे संतोष, काय झालेलं आहे, काय काय एवढा सकाळपासून अख्खं घर डोक्यावर घेतलंय. आणि तेव्हा संतोष म्हणत असतो, काय गाई, तुला आत्ता माझी काळजी वाटली का आणि तू आत्ता माझ्याकडे आलेली आहेस का? तेव्हाच आता इथे ती म्हणत असते, हो पण काय झाले काय ते तरी सांग. त्यावर तो म्हणत असतो, माझी कंबर खूपच जास्त दुखत आहे. आणि तेव्हाच आता इथे जी काही आपली ही आहे लक्ष्मी आहे ती म्हणत असते, काय झालं, कशामुळे तुझी एवढी कंबर दुखत आहे? आणि तेव्हाच तो म्हणत असतो, आता मी घरात एकटाच करता पुरुष आहे आणि घरात एकटाच करता पुरुष असल्याकारणाने माझी इथे कंबर एवढी दुखत आहे, असंच आता इथे तो बोलत असतो. तर आता इथे लक्ष्मीने मात्र खूपच मोठं कडक लक्ष्मीचं जे काही रूप घेतलेलं आहे ते मात्र इथे आता जो आपला संतोष आहे हे फक्त आणि फक्त संतोषला सरळ करण्यासाठीच हे सगळं काही इथे त्यांचं चाललेलं असतं. तर आता इकडे प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता एकतर भावनाला त्या घरची सून म्हणून त्या लोकांनी स्वीकारलेलं नसतं आणि भावनाला त्या घरची सून म्हणून न स्वीकारल्यामुळे आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की इथे सिद्धिराज तर आनंदीला सोडवायला आलेला असतो, तर भावना एकटीच घरी असते. धड भावनाला कोणी नाश्ता पाणी काहीच विचारलेलं नसतं आणि तिला कोणी जेवायला सुद्धा दिलेलं नसतं किंवा तिला गाडेपाटलांच्या किचनमध्ये जाण्याची सुद्धा परवानगी नसते आणि त्यामुळेच भावनाला तर कळत नसतं आता काय करावं आणि काय नाही. जेव्हाच आता सिद्धू बाहेरून येतो आणि सिद्धू बाहेरून आल्याच्यानंतर तो म्हणत असतो, काय चाललंय नेमकं, तुम्ही अशा खोलीत का आहेत? आणि तेव्हाच आता आजी म्हणत असतात, ह्या आमच्या किचनमध्ये कोणीही येण्याची गरज नाही आहे, त्यासोबतच आमच्या किचनमध्ये कोणालाही परवानगी नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता सिद्धिराज म्हणत असतो, ठीक आहे, तुमच्या किचनमध्ये यायचं नाही तर मग मी सुद्धा तुमच्या किचनमध्ये येणार नाही. जर माझीच बायको इथे तुमच्या किचनमध्ये येऊ शकत नाही तर मी सुद्धा तुमच्या किचनमध्ये येणार नाही, असं आता इथे सिद्धू बोलत असतो. आणि तेव्हाच आता मग तू काय खाणार आहेस? तेव्हाच आता इथे सिद्धिराज बाहेर अंगणामध्येच आता तो चूल मांडतो आणि बाहेर अंगणामध्ये चूल मांडल्याच्या नंतर तिथेच आता इथे तो जे काही खिचडी बनवण्याचं साहित्य आहे ते सगळं काही साहित्य इथे तो घेऊन आलेला असतो आणि सगळं खिचडी बनवण्याचं साहित्य इथे तो घेऊन आल्याच्या नंतर बाहेर अंगणामध्येच आता त्याने खिचडी बनवायला सुरुवात केलेली असते. आता इथे तो भावनाला मदत करत असतो. चूल पेटवण्यापासून ते अगदीच कांदा टोमॅटो सगळं काही कट करण्यापर्यंत इथे तो आता भावनाला मदत करत असतो आणि भावनासाठी हा क्षण मात्र खूपच जास्त सुंदर असतो, कारण आता किती नाही म्हटलं तरीसुद्धा जो काही सिद्धिराज आहे, सिद्धिराजने ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने केलेल्या असतात आणि भावनाची इथे आता खंबीरपणे त्याने बाजूसुद्धा घेतलेली असते. आणि त्यासोबतच आता जी काही चूल इथे पेटवलेली असते त्या चुलीला जाळ घालण्याचं त्याचबरोबर फुंकर मारण्याचं काम जे आहे ते इथे आपल्या सिद्धिराजने केलेलं असतं. आणि तेव्हाच तो आता इथे भावनासोबत मिळूनच हा खिचडी बनवण्याचा जो कार्यक्रम आहे तो इथे करत असतो. खरं पाहायला गेलं तर भावनाने आता फोडणी घातलेली असते आणि भावनाने फोडणी घातल्याच्या नंतर आता इथे जो सिद्धिराज आहे तो मात्र इथे त्या खिचडीमध्ये खूप जास्त पाणी ओतत असतो. आता एवढं सगळं पाणी ओतल्याच्या नंतर मात्र भावना मध्येच त्याला म्हणत असते, तुम्ही तर माझं काम नाही पण नक्कीच काम वाढवून ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यासोबतच एवढं पाणी ओतलेलं आहे की अख्ख्या आठवड्याभराची खिचडी इथे आपल्या दोघांसाठी बनवू शकते. आठवडाभर आता तुम्हाला ही खिचडी खायची का, असंच आता इथे जी काही आपली भावना आहे ती इथे बोलत असते आणि खूपच सुंदर आणि अगदी चविष्ट अशी ही खिचडी झालेली असते. आता ह्या खिचडीचा जो सुगंध आहे तो मात्र इथे गाडे पाटलांच्या घरापर्यंत आतमध्ये सुद्धा जाऊन पोहोचलेला असतो.
तेव्हाच आता आदिराज म्हणत असतो, अरे वा, बाहेर कसलं तरी सुगंध येतोय बाहेरून, काय बनवलं आहे बाहेर? आणि त्यासोबतच मला असं का वाटतंय की बाहेर खिचडी बनवली आहे आणि तोच वास इथे मला येत आहे. आई काही बनवले का गं बाहेर, मी जाऊन बघून येऊ का? आणि तेव्हाच आता आजी येतात आणि म्हणत असतात, काही गरज नाही तुला बाहेर जायची, असं म्हणूनच आजी आता इथे आदिराजच्या पाठीत एक धपाटा घालत असतात आणि म्हणत असतात, काहीच गरज नाहीये तुला कुठेही जायची आणि कसलाही वास घ्यायची. तर प्रेक्षकांनो, अशा पद्धतीने आता भावना आणि सिद्धिराजने बाहेर संसार थाटलेला असतो.